तर नमस्कार मित्रांनो, बघा आपली मका कसे दाणे गिणे भरले का बघू आपण. आता बरेच दिवस झाले मकामध्ये आलो नव्हतो, आता आलो. बघा मका कशी आहे आपली. तर घोड्याला आली की आपण पोहोच. चला, शेंडे गिंडे खोड्यामुळे जरा बरंच फरक पडेल वाटायला. हे कांसाची एकदम जाडी, एकदम जाडी झालेली, जाड जाड कंस झालेली आहे. ही पेरलेली मका आहे, ही बेडवरची मका नाही आहे, ही पेरलेली मका आहे. तरी पण पाहू शकता तुम्ही कसे मकाचं साईज गीज एकदम कसं आहे. मकाला खतगीत फक्त कोंबडीच टाकेल आपण, दुसरं कोणतं खत पण टाकेल नाही. तरी पण बघून घ्या सेंद्रिय खताचा प्रकार पहा कसा आहे. मग घ्या हे साईज गीज एकदम जाड जाड साईज आहे, बघून घ्या. आता मोबाईल एवढं लांब करणं काही शक्य नाही, वरतून झूम करतो मी. पहा एवढ्या शेंडे खोड्याचे राहिलेले अजून इथपर्यंत खोड्या आहे मी जवळपास अजून एक एकर भर शेंडे खोड्याचे राहिलेले. जिथपर्यंत तितकं झूम करतो. हे बघ कणसाच सगळीकडे पाहून घ्या, कणसाच सगळी साईज म्हणजे सगळी सारखीच, असं काही नाही काही लहान मोठे काही असं काही नाही, सगळे सारखीच. हे पाहून घ्या कणसाची साईज कशी जाड जाड एकदम.